ओम गं गणपतये नमः. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीमद दासबोध दशक अकरा, शेवटचा समास. अकराव्या दशकाचा सेव शेवटचा समास आपण पाहतोय. दशक अकरा, समास दहा, निस्पृह वर्तणूक. निस्पृह वर्तणूक. श्रीराम. मूर्ख माणूस मूर्ख माणूस संकुचित दृष्टीने जगाकडे पाहतो. चतुर माणसाचे सर्वत्र बारकाईने लक्ष असते. ज्याप्रमाणे अंतरात्मा अनेक रूपांनी अनेकविध सुखांचा उपभोग घेतो, ज्याप्रमाणे अंतरात्मा अनेक रूपांनी अनेकविध सुखांचा उपभोग घेतो, त्या अंतरात्म्यासारखाच महंत असल्याने त्याची दृष्टीही, म्हणजे महंत जो व्यक्ती असतो त्याची दृष्टीही विशाल असते. तो सर्व काही जाणतो आणि तो विख्यात योगीही असतो. सर्व जगात कर्ता भोगता तत्वतः अंतरात्माच असतो. म्हणजे करणारा आणि भोगणारा तसं पाहिलं तर अंतरात्माच असतो पूर्ण जगात, वेगवेगळ्या प्राण्यांच्या स्वरूपात. आणि सर्व भूमंडळावर त्या अंतरात्म्याचीच सत्ता असते. त्याला जाणणारा दुसरा कोणी असूच शकत नाही. तो स्वतःच स्वतःला जाणतो. महंताने अशा अंतरात्म्याप्रमाणे असावे. जो महंत असतो, ज्याची लक्षणं आपण मागील दशका याच दशकात मागील भागात पाहिलेली आहे बहुतेक, तर त्या महंताने अशा अंतरात्म्याप्रमाणे असावं. त्याने सर्व शोधून सार ग्रहण करावं आणि कोणी त्याचा शोध घेऊ लागल्यास त्यास सहजासहजी सापडू नये. त्याची उदंड कीर्ती झाल्याने, त्या महंताची उदंड कीर्ती म्हणजे ज्ञानी व्यक्तीची उदंड कीर्ती झाल्याने कीर्तिरूपाने सर्व त्याला जाणतात. पण एकही वेश, त्याचं रूप दिसणं असणं शाश्वत नसल्याने ते त्या अशा महंतास ओळखू शकत नाहीत. त्याची सर्वत्र जी कीर्ती झालेली असते ती कधी कमी होत नाही, पण बहुतेक लोकांना तो प्रत्यक्ष कसा आहे हे कळतही नाही. तो कसा काय आहे याचा मुळात पत्ताच कुणाला लागत नाही. उत्तम वेश म्हणजे चांगले कपडे वगैरे, दागिने वगैरे हे खरे भूषण नसून दूषणच ठरते, म्हणजे वाईट नशिबाचं ठरतं. कारण उत्तम कीर्ती उत्तम कीर्ती हेच खरं भूषण आहे. महंत हा मननाशिवाय एक क्षणही जाऊ देत नाही. जो महंत असतो म्हणजे ज्ञानी असतो, योगी तपस्वी असतो, तो मनन म्हणजे स्वतः मनात जे तो ऐकला आहे, समजला आहे, त्याला अजून पुन्हा पुन्हा चिंतन करून विचारपूर्वक सार काय असार काय याची तुलना करून योग्य काय अयोग्य काय यानुसार असा मननाशिवाय अभ्यासाशिवाय तो एक क्षणही जाऊ देत नाही जो महंत असतो.
जुन्या ओळखीच्या लोकांना सोडून तो नित्य नूतन लोकांमध्ये मिसळतो. त्याच्या मनात काय आहे याचा अंदाज घेण्याचा लोक प्रयत्न करतात, पण त्याला कुठलीही इच्छा किंवा वासना असल्याचे लोकांना आढळून येत नाही. म्हणजे जो महंत असतो, ज्ञानी असतो, त्याला कसली इच्छा वासना नसते, कारण की त्याने स्वतःचं स्वरूप, स्वस्वरूप, आत्मवस्तू, परब्रह्म हे जाणलेलं असतं, अंतरात्म्याला ओळखलेलं असतं. आणि बाकी जगत आशा अपेक्षा हे मिथ्या आहे, हे नाश पावणार आहे, हे कधीही पूर्ण होणार नाही आहे, हे तो जाणून असतो. म्हणून त्याला वासना, कशावर इच्छा, अपेक्षा असं काही राहतच नाही. हे लोकांना त्यामुळे त्याची इच्छा वासना काही आढळून येत नाही. असा महंत तो कोणाकडेही पुरते पाहत नाही, कोणाशी पुरते बोलत नाही, दीर्घकाळ एका ठिकाणी राहतही नाही, तेथून उठून निघून जातो, कारण की त्याचा कुठे मन गुंतलेलं नाही आहे, अडकलेला नाही आहे. आपण कोठे जाणार ते कोणाला तो सांगत नाही. समजा कदाचित सांगितले तर तेथे तो मुळी जातच नाही. आपण कोठे आहोत याचा कुणाला थांगपत्ताच लागू देत नाही. हे फक्त फिजिकली जाण्याचं एका ठिकाणाहून दुसऱ्या शहरात असं नाही आहे. याचा अर्थ आहे विचारांनी तो कुठे कुठे विचार करत पोहोचतोय याचा तो कुणाला त्याच्या अवस्थेचं असा ज्ञानी थांगपत्ता लागू देत नाही. लोकांनी काही अनुमान अंदाज केले तर ते चुकीचे ठरवतो. लोकांनी काही कल्पना केलेली असेल तर त्याच्या उलट तो करतो. लोकांनी जे तर्क केले असतील ते तो निष्फळ करतो. लोकांना दृश्य पाहण्याची आवड असते, तेथे महंताला अनादर वाटतो. हे सगळं तुम्ही लागू करून पहा एखाद्या संत महात्म्याच्या आयुष्यासोबत, आपल्याला हे निस्पृह वर्तणूक दिसून येईल, जी आता इथे लक्षणं वर्णन करून सांगितली जात आहे महंताची. संत महंत एकच. तर लोकांना दृश्य पाहण्याची आवड असते, तेथे महंताला अनादर वाटतो, म्हणजे अपमान वाटतो. त्याला दृश्य जगत पाहण्यात वेळ घालवण्यात चुकीचं वाटतं. लोक सर्व काळी ज्यासाठी अतितत्पर असतात त्या गोष्टीची महंतास अनिच्छा असते, म्हणजे इच्छाच नसते. याप्रमाणे महंताविषयी कल्पना करू जावे तर तेही जमत नाही. नाना तर्क करू जावे तर तर्क करणेही अशक्य होते. त्याच्याविषयी काही भावनाही करता येत नाहीत, असा तो विलक्षण योगेश्वर असतो. याप्रमाणे महंताच्या अंतरंगात काय चालले आहे हेही लोकांना कळून येत नाही आणि शरीराने गाठ पडणेही कठीण जाते.
मात्र महंत कथा कीर्तनात क्षणभरही खंड पडू देत नाही. म्हणजे तो ज्ञान कोणत्या ना कोणत्या उपदेशाच्या स्वरूपात किंवा त्याच्या वागणुकीच्या स्वरूपात, कथाकीर्तनातून, सत्संगातून, भजनातून, पूजेतून, त्याच्या व्यवहारातून, विचारातून काही ना काही करून तो क्षणभरही कुठे खंड पडू देत नाही. लोक त्याच्या संबंधी जे जे संकल्प विकल्प करतात, म्हणजे जे जे काही बेत आखतात चांगले वाईट, ते सर्व निष्फळ होतात, म्हणजे ते पूर्णत्वास जात नाही. कारण की ते सामान्य माणसाविरुद्ध हे लोक करत नाही काही प्लॅनिंग वगैरे, तर हे त्याला जाणून घेण्याचा प्रयत्न करताना अपुरे पडतायत, कारण की ते ज्याला जाणून घेतायत त्याने स्वतःला जाणलेलं आहे आणि लोकांनी स्वतःला जाणलेलं नाही आहे, अंतरात्म्याला जाणलेलं नाही आहे. हे जग मिथ्या आहे हे त्यांनी जाणलेलं नाही आहे, परब्रह्म काय आहे, मी कोण आहे हे त्यांनी जाणलेलं नाही. त्यामुळे लोकांना स्वतःलाच स्वतःची लाज वाटू लागते. अशा प्रकारची प्रतिक्रिया ज्याच्याबद्दल दिसून येते तो योगेश्वर आहे असे जाणावे. महंताच्या कार्याविषयी, चारित्र्याविषयी अनेक लोक शोध घेतात. या गोष्टी जर त्याच्या मनास आल्या तर मग फारच मोठे कार्य साधले गेले आहे असे जाणावे. महंताने अखंड एकांत करावा, सतत अभ्यास करत असावे आणि स्वतःसहित लोकांचा वेळही सार्थकी लावावा. आत्मोद्धार स्वतःचा करावा एवढं संकुचित वृत्ती नाही आहे महंत संतांची किंवा ज्ञानी पुरुषांची. अज्ञानी लोकांनाही योग्य मार्गाकडे वळवावं, सारासार विवेक करायला शिकावं, हेच त्यातून आहे सार. त्याने, अशा महंताने उत्तम गुण संपादन करावेत आणि लोकांनाही ते शिकवावेत. अखंड लोकसंग्रह करीत असावे, पण हे सर्व गुप्तपणे करावे, म्हणजे त्याचा गाजावाजा करून करू नये. अखंड कामाची घाईगर्दी सुरू असावी. अनेक लोकांना त्याने भगवंताची उपासना करण्यास प्रेरणा द्यावी, म्हणजे मग त्याची ती तळमळ पाहून लोक त्याच्या आज्ञेची इच्छा करू लागतात. स्वतःच त्याचे सेवक मानून आज्ञा पाळण्यासाठी अधीर होतात. आधी कष्ट करावेत आणि मग फळाची अपेक्षा ठेवावी. कष्टच केले नाहीत तर कार्यसिद्धी होत नाही. जो कष्ट करत नाही तो कुचकामाचा समजावा. अनेक लोक पारखून त्यांचा अधिकार जाणून घ्यावा आणि त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना जवळ करावे अथवा दूर सारावे. ज्याचा जसा अधिकार असेल त्याच्याकडून त्या प्रकारे योग्य ते काम करवून घ्यावे. लायकी नसताना कार्य सांगितले असता ते व्यर्थ जाते. म्हणून अनेक प्रकारे लोकांच्या अंतरंगाचा शोध घ्यावा.
पुन्हा या दोन ovya मागच्या ऐका. अनेक लोक पारखून त्यांचा अधिकार जाणून घ्यावा आणि त्यांच्या लायकीप्रमाणे त्यांना जवळ करावे अथवा दूर सारावे. ज्याचा जसा अधिकार असेल त्याच्याकडून त्या प्रकारे योग्य ते काम करवून घ्यावे. लायकी नसताना कार्य सांगितले म्हणजे योग्यता नसताना, क्षमता नसताना कोणाला काही सांगितले, लायकी म्हणजे क्षमता, क्षमता कोणाची कमी असेल तर आणि क्षमतेबाहेरचं काम सांगितलंय तर ते वाया जातं, म्हणून ते पूर्णत्वास पाहिजे तसं क्वालिटीचं होत नाही. म्हणून अनेक प्रकारे लोकांच्या अंतरंगाचा शोध घ्यावा, म्हणजे त्यांचं वागणं, विचार, त्यांची क्षमता याचा शोध घ्यावा. ज्याचा त्याचा अधिकार पाहून, योग्यता पाहून त्यास अनुसरून त्याला कार्य सांगावे. त्याची काम करण्याची कुवत पाहून त्याच्यावर विश्वास ठेवावा आणि काही झाले तरी आपले महत्त्व कायम राखावे. हे महंतासाठी, ज्ञानीपुरुषासाठी हे सुचवणं आहे, हा उपदेश आहे की नेता किंवा लोकसंग्रह करणाऱ्याने कसं काम करावं यासाठी. हे बोलणे अनुभवाचे आहे. आधी स्वतः करून मी लोकांना सांगितले आहे. माझे म्हणणे ज्यास पटते, पटत असेल त्याने यापासून बोध घेतला पाहिजे. म्हणजे जे त्याला सार शिकणं गरजेचं आहे ते त्याने शिकलं पाहिजे. महंताने दुसरे नवीन महंत करावेत आणि त्यांना युक्ती आणि बुद्धीने शहाणे करावे. त्यांना ज्ञानसंपन्न करून देशाच्या निरनिराळ्या भागात इतरांना ज्ञानसंपन्न करण्यासाठी देशाच्या निरनिराळ्या भागात त्यांना पाठवावे. इति पंचवीस ovya संपूर्ण. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे निस्पृह वर्तणूक निस्पृह वर्तणूक नाम समास दहावा समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ. इथे दशक अकरावा हा सुद्धा समाप्त, संपूर्ण झाला. जय जय रघुवीर समर्थ. goodreading चॅनलला कृपया सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन्स प्राप्त होण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक केल्यावर ऑल नोटिफिकेशन्सलाही क्लिक करा, म्हणजे पूर्वसूचना वेळोवेळी येत राहतील. हा व्हिडिओ तसेच दासबोधाचे इतर समास आणि विषय तुम्हाला आवडत असतील, समजत असतील आणि पटत असतील तर कमेंट सेक्शनमध्ये तुमचे अभिप्राय, मतं नक्कीच लिहून कळवा. आणि अजून हे व्हिडिओज इतरांनाही समजावेत, हा विषय दासबोधातलं ज्ञान इतरांपर्यंत पोहोचावं असं जर तुम्हाला कुठे वाटत असेल, जे तुम्हाला नक्कीच या क्षणी वाटतं हे मला माहिती आहे, तर तुम्ही ते नक्कीच या क्षणी लगेच शेअर करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, त्यामुळे यूट्यूब हे हाच व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्याच्या सॉफ्टवेअरनुसार मदत करतं आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त अनोळखी लोकांपर्यंत पोहोचू शकतो तुमच्या लाईकमुळे, कमेंट्समुळे आणि शेअर केल्यामुळे.
पुन्हा भेटूया नवीन दशकाच्या सुरुवातीसोबत. बारावा दशक आपण पुढील भागात पाहणार आहोत, सुरू करणार आहोत, ज्याचं नाव आहे विवेक वैराग्य. विवेक वैराग्य दशक, बारावं दशक. आणि पुढील भागात पाहूया त्याचा पहिला समास, दशक बारा समास एक, विमल लक्षण किंवा विमल लक्षण, हे पुढील भागात आपण पाहूया. धन्यवाद.